आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यभरात वैष्णवी हगवणे प्रकरणाची चर्चा सुरू असताना नागपूरमधून आणखीन एक धक्कादायक घटना समोर येते आहे. नागपूरमध्ये एका नवविवाहितेनं सासरच्या जाचाला कंटाळून आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नागपूरच्या बुट्टीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या मयुरी ठाकरे डाहुले हिनं लग्नाच्या पस्तीस दिवसातच आत्महत्या केली आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मयुरीचा विवाह अभिषेक डाहुले याच्याशी मोठ्या आनंदानं पार पडला. पण लग्नाच्या काही दिवसातच तिचं आयुष्य दुःखाच्या आणि अत्याचाराच्या चक्रव्यूहात अडकलं. सासरच्यांनी लग्नात अपेक्षित खर्च न केल्याचा राग मनात धरून मयुरीकडे सतत पैशांची मागणी सुरू केली. नवविवाहित असतानाही अभिषेकचे वडील दीपक डाहुले, आई कुसुम डाहुले आणि भाऊ आदित्य डाहुले यांच्याकडून मयुरीला मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागत होता. मयुरीनं आधी आपल्या वडिलांना ही परिस्थिती सांगितली नव्हती. तिनं वाट पाहिली की कदाचित नव्यानं सुरू झालेलं हे नातं काही काळानंतर सुरळीत होईल. मात्र माहेरी आल्यावर तिनं वडिलांना सत्य सांगितलं. वडिलांनी गटाच्या भिशीतून वीस हजार रुपये दिले, पण जाच काही थांबला नाही. अखेर तीस मे रोजी मयुरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणात पोलिसांनी पती अभिषेक डाहुले, सासरे दीपक डाहुले, सासू कुसुम डाहुले आणि भाऊ आदित्य डाहुले यांना अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.